himayatnagar आत महावितरणाविरोधातील amaran uposhan मागे, लेखी आश्वासनानंतर आंदोलनाची सांगता. महिनाभरात कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलनाचा इशारा. himayatnagar येथील mahavitaran विभागाच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालयासमोर गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष वामनराव पाटील वडगावकर यांचे amaran uposhan शनिवारी mahavitaran प्रशासनाकडून चौकशी व कारवाईबाबत लेखी आश्वासन मिळाल्यानंतर मागे घेण्यात आले. या आंदोलनाची गंभीर दखल घेत महावितरणमधील अनधिकृत डीपी व इतर कामकाज प्रकरणी दोन कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करून एक ट्रान्सफॉर्मर काढून आणण्यात आले असून उर्वरित मागण्यांबाबत सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल, असे लेखी स्वरूपात प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, परमेश्वर मंदिर ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीरचंद्र श्रीश्रीमाळ, नगरसेवक सुभाष बलपेवाड यांच्या उपस्थितीत mahavitaran कर्मचाऱ्यांनी लेखी आश्वासनपत्र देऊन उपोषणकर्त्यास ज्यूस पाजत आंदोलनाची सांगता केली. दरम्यान आगामी एका महिन्यात महावितरणमध्ये सुरू असलेल्या गैरकारभार प्रकरणी कोणाकोणावर कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. मागण्यानुसार चौकशी व ठोस कारवाई न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी यावेळी दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी himayatnagar तालुक्याच्या वतीनं तालुका अध्यक्ष वामन पाटील मिरासे यांनी गेल्या दोन तारखेपासून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भामध्ये आपल्या एम एस सी बीकडे या ठिकाणी उपोषण अमर उपोषणाची सुरुवात त्या ठिकाणी केली. चार पाच दिवसामध्ये अधिकारी चर्चा झाली. आजही संबंधित अधिकारी चर्चा करून त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आज त्यांनी त्या ठिकाणी पत्र दिलं आणि या पत्राच्या माध्यमातून येणाऱ्या एक महिन्यामध्ये ज्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात निश्चितच आपण उपोषणकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये त्यांना त्यांनी तसं लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. त्या आश्वासनाच्या आधारे, त्या पत्राच्या आधारे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपोषणाची सांगता या ठिकाणी केलेली आहे.
तर अर्धनग्न उपोषणाच्या दरम्यान उपोषणकर्ते वामन पाटील यांच्यावरती जीवघेणा हल्ला किंवा जीव मारण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली. त्या संदर्भात पोलीस
त्या बाब त्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडे आम्ही तक्रार केलेली आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी त्याचं कमिटमेंट केलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये त्या जो कोणी त्याच्यावर दोषी असेल त्याची योग्य ती कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते होणार आहे.